मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू होण्यास लगभग दोन महिना पूर्ण होत आहेत. या योजनेबद्दल पहिल्यांदाच देशातील लोकप्रिय कॅबिनेट मंत्री श्री नितीनजी गडकरी काय म्हणाले ते आपण लक्षपूर्वक व शेवटपर्यंत पाहूया.
विशेष रूपाने ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम ज्यांनी केलं त्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा या सगळ्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आणि माझ्या वतीने मनापासून स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. मला अतिशय सांगताना आनंद होतो की परवा कॅबिनेटमध्ये चर्चा होत असताना महिला बचत गटामध्ये देशात सगळ्यात चांगलं काम जर बचत गटामध्ये कुठे महिलांनी केलं असेल तर महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आहे हे या ठिकाणी नमूद केलं गेलं. महिलांचं सशक्तीकरण करण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी ही माझी लाडकी बहीण योजना आपल्या महाराष्ट्रात आणली. आपल्या महाराष्ट्रात येण्यापूर्वी योजना मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मध्य प्रदेशमध्ये अतिशय लोकप्रिय रीतीने ही योजना चालवली. एवढंच नाही तर मला या गोष्टीचा अभिमान आहे की आपण आपल्या देशामध्ये मला माझ्या खात्यातर्फे ई रिक्षाची योजना आणि ई रिक्षा आणायची संधी मिळाली आणि आज या ई रिक्षामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर आपल्या भगिनींना समाज कल्याण खात्यांकडनं, महिला खात्यांकडनं आणि विशेषतः बँकांकडनं आर्थिक सहकार्य मिळत आहे. ज्यांना राहायला घर नाही आहे, ज्यांच्या शरीरावर कपडा नाही आहे, ज्याला खायला अन्न नाही आहे, त्या दरिद्र नारायणाला परमेश्वर मानून आपण त्यांची सेवा करत राहिलं पाहिजे. मला विश्वास आहे की या योजनेतून मिळणाऱ्या निधीमधून आमच्या भगिनी आपल्या पायावर उभ्या राहतील, सक्षमतेने उभ्या राहतील, कार्यक्षमतेने काम करतील आणि परिवाराची जबाबदारी घेऊन आपल्या परिवाराला गरिबी, भूकमरी आणि बेरोजगारीपासून निश्चितपणे मुक्त करतील असा माझा विश्वास आहे. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना, आदरणीय देवेंद्रजींना आणि अजित पवार साहेबांना जे महाराष्ट्राचं यशस्वी नेतृत्व करत आहेत त्या सगळ्यांना अभिनंदन करण्याकरता आणि या योजनेच्या प्रती त्यांचे आभार व्यक्त करण्याकरता लाखोच्या संख्येने या सर्व महिला उपस्थित आहेत. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण ज्या भावनेने योजना सुरू केलेली आहे ज्याचे परिणाम परिणाम तळागाळातल्या शेवटच्या आमच्या भगिनीपर्यंत पोहोचलेले आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या बहिणी आपल्याला चांगली भाऊबीज दिल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट पण निश्चित आहे. मी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं आणि महाराष्ट्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि आपल्या सर्व लाडकी बहीण ज्या आहेत त्यांना याचा फायदा मिळणार आहे. त्यांनी योजनेचा फायदा घेऊन आपल्या जीवनामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन आपल्या परिवाराची जबाबदारी सांभाळून त्या यशस्वी होतील, याकरता त्या भगिनींना मी खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद, नमस्कार.
मनपूर्वक धन्यवाद सन्माननीय गडकरी साहेब.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.